सध्या तुम्हाला आपल्या चॅनलवर जे आहे ना त्या भाज्या पाहायला भेटत आहे, तेही अगदी कमी वेळात कमी कष्टामध्ये कसे करायच्या त्या. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे अख्ख्या मसूरची भाजी, ती देखील कुकरमध्ये. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
साहित्यामध्ये काय काय घेतलेलं आहे पहा. तर एक मोठा कांदा, एक टोमॅटो चॉप करून घेतला. त्यानंतर इथे ना कोथिंबीर घेतली,
काही लसणाच्या पाकळ्या, आलं लसूण पेस्ट देखील घेऊ शकता, कढीपत्ता, त्यानंतर दोन वाळलेली लाल मिरची, दोन लवंग, दोन मिरे घेतले.
त्यानंतर रात्री मी जे आहे ना मसूर भिजवून ठेवलेली होती, एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि त्यात पाणी घालून रात्रभर ठेवली. पाहू शकता मस्त अशी इथे आपली अख्खी मसूर भिजलेली आहे. आता लगेच आपण कुकरमध्ये भाजी बनवायला घेऊया. आता पहिले आहे ना कुकरमध्ये घातलेलं आहे दोन चमचे तेल. तर जास्त तेल काय लागत नाही बरं का, तर दोन ते अडीच चमचे पुरेसं आहे तेल.
तेल हलकंसं गरम झालं की एक चमचा जिरे घालायचं, मोहरी घालायची जर असेल तर थोडीशी मोहरी होती ती मी घालून घेतली. त्यानंतर गॅस जो आहे ना गॅसची फ्लेम आपण अगदी कमी केलेली आहे, हे घालायच्या आधीच कमी करून ठेवायची. त्यानंतर कढीपत्ता घातला, दोन वाळलेली लाल मिरची घातली.
काय होतं तेल आहे ना तापलेलं असतं, गॅसची फ्लेम हाय ठेवली तर सर्व जळून जाईल. तर त्यानंतर इथे पहा दोन लवंग, दोन मिरे घातले आणि छान असं परतून घेतलं. त्यानंतर लगेच आहे ना कापलेल्या लसूण पाकळ्या देखील घालून दिल्या आणि सोनेरी रंगावर आपल्याला हा लसूण या तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. लसणाचा देखील कलर जो आहे ना तो सोनेरी झालेला आहे. आता आता लगेच आपण ह्यामध्ये ना कांदा आणि टोमॅटो आपण जे बारीक केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. ताईंनो, मी तुमच्यासाठी ना अगदी सोप्या पद्धतीने अवघडातल्या अवघड भाज्या कमी वेळेत कशा करायच्या ह्या भरपूर भाज्यांच्या रेसिपी घेऊन येत असते. त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. त्यानंतर ह्यामध्ये घातलं चिमूटभर मीठ आणि गॅसची फ्लेम आता मध्यम केली आणि छान आता कांदा टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
लक्षात ठेवायचं, आपण जेव्हा गॅसची फ्लेम वाढवतो ना तेव्हा हे जळण्याची शक्यता असते, त्यामुळे कुठेही हलायचं नाही. आता कांदा टोमॅटो आहे ना मस्त असा मऊ झालेला आहे. लगेच यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे. पाव चमचा हळद घातली, एक चमचा लाल मिरची पावडर घातली, एक चमचा कांदा लसूण मसाला घातला, एक चमचा गरम मसाला घातला. त्यानंतर लगेच आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि लगेच आता आपण जी कोथिंबीर कट करून घेतली होती ना भरपूर अशी, ती देखील यामध्ये घालून घ्यायची.
तर आता गॅसची फ्लेम आहे ना ती परत आहे ना मी अगदी मंद केलेली आहे आणि छान असं हे सर्व परतून घ्यायचं आहे आपल्याला, जसं तुम्हाला व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे. आता हे परतून झाल्यानंतर लगेच आपण जी मसूर भिजवलेली होती ना अख्खी मसूर, त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि ती ह्यामध्ये घालून घ्यायची.
मसूर घातल्यानंतर ती देखील आपल्याला ह्यामध्ये आता मिक्स करून घ्यायची आहे.
मसूर मिक्स केल्यानंतर आता यामध्ये घालायचे आपल्याला तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. एक किलो शेंगदाणे भाजून ठेवायचे, पावशेर शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवायचा, हवा तेव्हा आपल्याला भाज्यांना घालता येतो. कूटही आता ह्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. तर गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवलेली आहे, कमीपेक्षा थोडीशी जास्त ठेवली तरी चालेल. आता आपल्याला ह्यामध्ये ना पाणी घालायचं आहे. तर पहिले मी पहा एक ग्लास पाणी घालून घेते यामध्ये आणि असं मिक्स करून एक अंदाज घ्यायचा आपल्याला की अजून यामध्ये पाणी लागणार आहे की नाही, कारण हे शिजण्यासाठी देखील आपल्याला पाणी जाणार आहे. तर अजून मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं. एकूण मी इथे दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. तर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता आहे ना गॅसची फ्लेम आपल्याला पुन्हा एकदा फुल करायची आहे आणि ह्याला खळखळून अशी उकळी येऊ द्यायची. आता खळखळून अशी उकळी आली, त्यानंतर परत गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी करायची आहे आणि कुकरचे झाकण लावून द्यायचे. पंधरा मिनटं आपण हे छान असं शिजवून देणार आहोत. गॅसची फ्लेम तुम्ही इथे पाहू शकता अगदी कमी ठेवलेली आहे. पंधरा मिनिटांमध्ये आपली ही अख्ख्या मसूरची भाजी एकदम मस्त अशी शिजून तयार होते. पंधरा मिनिटांनंतर गॅस बंद केला आणि कुकर हलकासा थंड होऊ दिला. आता मी तुम्हाला भाजी दाखवते. तर ही पहा मस्त अशी आपली इथे अख्ख्या मसुरीची भाजी शिजलेली आहे. कुकरमध्ये अजिबात ही भाजी व्हायला वेळ लागत नाही. कुकरमध्ये एवढं व्यवस्थित तर काही दिसत नाही भाजी, त्यामुळे मी तुम्हाला आता एका प्लेटमध्ये देखील काढून दाखवणार आहे. तर ही भाजी पहा इतकी मस्त झालेली आहे ना, अगदी पातळही नाही, एकदम घट्टही नाही, लपथपीत अशी भाजी खूप खूप मस्त लागते. भाकरीबरोबर पण छान लागते, चपातीबरोबर पण छान लागते. आता थोडीशी कोथिंबीर देखील आपण ह्यावर घालून घेऊया. तर फक्त पंधरा मिनिटात इथे आपली कुकरमध्ये अख्ख्या मसुरीची भाजी तयार. करायची पद्धत अगदी झटपट, सोपी, खायला एकदम टेस्टी लागते. ही मसूर देखील मी तुम्हाला हातावर घेऊन दाखवते, मस्त अशी अगदी गार शिजलेली आहे. तर आता सध्या श्रावणामध्ये आहे ना आपल्याला नॉनव्हेज तर काय खाता येत नाही, व्हेज भाज्यांवर जोर असतो. त्यामुळे सध्या मी तुमच्यासाठी खूप सोप्या सोप्या भाज्यांच्या रेसिपी घेऊन येत आहे, अगदी कमी वेळात होणाऱ्या. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब त्याबरोबरच हाईप करून घ्या. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.